बांधकाम कामगारांच्या सन्मानार्थ नरोटेवाडी येथे भांडी संच वाटप. राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेच्या वतीने दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नरोटेवाडी, वडगाव उत्तर येथे बांधकाम क्षेत्रात कार्यरत असलेल्या कामगारांना भांडी संच वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन कामगारांच्या सन्मानार्थ व त्यांच्या दैनंदिन गरजांच्या पूर्ततेसाठी करण्यात आले होते. या कार्यक्रमास संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू करंडे, शहराध्यक्ष तेजल परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आर्गीकर, सचिव मेघा तटरास, सहसचिव शोभा कवाडे, संघटक संगीता लवटे, सहसंघटक फारुख बोरगाव, काटी तालुका महिला अध्यक्षा साखराबाई सुरवसे तसेच नरोटेवाडी येथील सर्व बांधकाम कामगार आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनेच्या या उपक्रमामुळे बांधकाम कामगारांमध्ये समाधान व आत्मविश्वास निर्माण झाला असून, भविष्यात अशा उपयुक्त उपक्रमांची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.